प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रदान भूमीत विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञान मंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मन करारे प्रसन्न ही साऱ्या संतांची शिकवण. हे मन शांत कशासाठी ठेवावं आणि कसं ठेवावं याचकरता व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा हा आरोग्यविषयक विशेष कार्यक्रम आभा आणि जीवनशैली. डॉक्टर सुनील कुमार थिगडे हे ऑरा निसर्ग उपचार तज्ज्ञ आहेत. गेली 18 वर्षे आणि त्याहून अधिक वर्षांपासून ते या क्षेत्राशी निगडीत आहेत. त्यांच्याचकडून घेऊयात माहिती. सजीव आणि निर्जीव गोष्टींचे गुणात्मक मूल्यमापन करण्यासाठी ऑरा तंत्रज्ञानाचा वापर केला जाऊ लागला आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं मानवी शरीर विज्ञानामध्ये ऑरा उपयुक्त ठरू लागला. शास्त्रीयदृष्ट्या यावर आज असंख्य शोध संशोधनं चालू आहेत. पाहुयात आजच्या भागातून याचीच माहिती.
आत्तापर्यंत आपण आभा किंवा ऑरा हा आपल्या शरीरातील किंवा इतर आजूबाजूच्या वातावरणातील घटकांमुळे किंवा ऊर्जेमुळे तयार होणारा दृष्टिकोन, तर ह्या गोष्टीला सर्व मान्यता मिळण्यासाठी त्याला शास्त्रीय आधार हा असणं आवश्यक आहे. अनेक लोकांचे गैरसमज असे आहेत की आभा हे कुठेतरी सनातन किंवा जुन्या पद्धतीनं, त्याचबरोबर आध्यात्मिक किंवा गूढ किंवा गुह्य विषय याच्यातनं तयार झालेलं हे काहीतरी वेगळं आहे. पण या पाठीमागे शास्त्रीय दृष्टिकोन निश्चित आहे आणि ह्या शास्त्रीय दृष्टिकोनाचा अभ्यास अनेकांनी केलेलाही आहे. भारताची परंपरा म्हणून याच्याकडे बघितलं जरी गेलं तरी भौतिकशास्त्राच्या क्वांटम फिजिक्सच्या नुसार प्रत्येक सजीव आणि निर्जीव ह्यामधून ऊर्जा उत्पन्न होते आणि त्या ऊर्जेतनंच आभानिर्मिती होते. हे मोजण्यासाठी अनेक तंत्रज्ञानाचा उपयोगही करण्यात आलेला आहे. अमेरिकेतील एक संशोधिका बार्बारा अँड ब्रेमान यांनी हँड्स ऑफ लाईट ह्या पुस्तकाची निर्मिती केली आणि ह्या पुस्तकामध्ये अतिशय सविस्तर असा ऑराचं संशोधन उदाहरणासहित मांडलेलं आहे. अशा अनेकांनी अनेक संशोधनं केलेली आहेत, संशोधनं चालू आहेत आणि त्यानुसार स्थळांचे ऑरा, अनेकविध प्रकारचे ऑरा हे काढले गेलेत आणि त्यातून जे काही ऊर्जा परीक्षण केलं आहे त्याचा फायदा हा समाजाला निश्चित झालेला आहे. जगभर हे संशोधन चालू असताना आपल्या पुण्यातील श्री डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी MIT कॉलेजमध्ये ऑरावरचं एक संशोधन केंद्र सुरू केलं आणि बायोफिल्ड रीडरच्या माध्यमातून माझे गुरु डॉक्टर आर्यन शुक्ला आणि थ्रॉटन यांच्या साह्याने अनेकविध संशोधनं MITमध्ये केली आणि पुण्यासारख्या ठिकाणी हे घडलं याचा विशेष अभिमान आपल्याला नक्की आहे. डॉक्टर विश्वनाथ कराड यांचा हा सायन्स आणि स्पिरिच्युअलिटीकडे बघण्याचा दृष्टिकोन वाखाणण्यासारखा आहे आणि त्यामुळेच एक वेगळी दिशा ह्या ऑराच्या दृष्टीने मिळालेली आहे. बायोमॅग्नेटिक फील्ड हा शास्त्रीय दृष्टिकोन जगाने मान्य केलेला आहे आणि त्यामुळेच ऑरालाही मान्यता जगाकडनं मिळालेली आहे. पूर्वीच्या काळामध्ये हाताने ऑरा पाहणं किंवा दृष्टीने पाहणं, त्याचबरोबर नंतर काही याला मल्टी रॉड्सचा वापर करून ती ऑरा पाहणं, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या प्रथा परंपरा ह्या चालू होत्या. त्यानंतर अंगठ्याच्या साह्याने ऑरा पाहणं, तसेच हाताच्या प्रिंटवरनं ऑरा पाहणं. पण 1939 साली किर्लियन या शास्त्रज्ञांनी एका फोटोग्राफीच्या माध्यमातून आणि त्यातील रंगांचं विश्लेषण करून ऑराचं अत्यंत चांगल्या पद्धतीचं आणि दृश्य स्वरूपामध्ये दिसेल असं परीक्षण करून जगाला अचंबित केलं. याचा फायदा अनेक गोष्टींमध्ये समाजाला झाला. विशेषतः मानवी शरीराच्या ऑराच्या संदर्भात आपण विचार केला तर आंतर ऑरा आणि बाह्य ऑरा ह्या दोन्हीचंही विश्लेषण कलरद्वारे अतिशय सुंदरपणे करता येतं. त्यातल्या कलर कोडिंगप्रमाणे त्यांनी वेगवेगळ्या कलर, जसं की गोल्डन येलो कलर असेल तर स्पिरिच्युअलिटीचा कलर आहे, हिरवा रंग असेल तर पॉझिटिव्हिटी किंवा सकारात्मकतेचा कलर आहे, गुलाबी कलर असेल तर तुमचा लव अफेक्शन हा कलर आहे. अशा विविध कलरच्या विविध छटा त्यांनी दाखवल्या आणि आंतरऑरामध्ये निळा, जांभळा, हिरवा, लाल अशा वेगवेगळ्या कलर्सच्या माध्यमातून त्याचं कलर कोडिंग करून कलर्सनुसार तुमच्या शरीरामधील असणाऱ्या व्याधी पाहण्याचंही माध्यम हे ऑराला त्यांनी बनवलं. आजही CT scan, X-ray किंवा MRI याहीपेक्षा प्रिलिमिनरी ऑरासाठी, प्रिलिमिनरी डायग्नोसिससाठी ऑराचा उपयोग अनेक ठिकाणी केला जातो, ज्या योगे तुमच्या शरीरामध्ये असणारे कंजेशन्स, तुमच्या शरीरात ठिकठिकाणी असणारे व्याधी यांच्याबाबत माहिती मिळते आणि मग सखोल जाण्यासाठी म्हणून पुढील तंत्रज्ञानाचा उपयोग करता येतो. तर असा हा शास्त्रीय दृष्टिकोन घेऊन ऑरा आता आपल्यासमोर आलेला आहे. आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांनी एम्स इथल्या मेडिकल कॉलेजच्या पदवीदान समारंभामध्ये ऑराविषयी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पुढे येणारा जो एरा आहे, जे युग आहे, हे युग ऑराचं असेल आणि त्यासाठी सर्व वैद्यकीय विद्यार्थ्यांनी तयार राहिलं पाहिजे. तर असा हा ऑरा शास्त्रीयदृष्ट्या आता प्रगल्भ झालेला आहे आणि ऑराचा विस्तार हा सर्वत्र व्हावा या दृष्टीने आपण सगळेजण प्रयत्नरत राहूयात.
आभा आणि जीवनशैली या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण आभेचे शास्त्रीय दृष्टिकोन पाहिले. आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.